मला छान वांग्याची भाजी खायची इच्छा झालेली आहे, त्याच्यामुळे मी आमची नेहमीची जी भाजीवाली आहे नीलम टोके, तर तिच्याकडे आलेली आहे. आणि माझी जी पद्धत आहे ती टिपिकल ब्राह्मणी पद्धत आहे, त्याच्याच पद्धतीने आम्ही भाजी तयार करतो. रस राखून असते ती किंवा ग्रेव्हीची. ही मस्त अशी आज आपण वांगी घेतो आहोत, ती ग्रेव्हीची भाजी कशी तयार करायची आहे ती तिच्याच तोंडून आपण ऐकूया.
ग्रेव्हीची भा वांग्याची भाजी बनवायची रेसिपी ही महाराष्ट्रीयन पद्धत आहे. फर्स्ट टाइम पहिल्यांदा कांदा, खोबरं, आलं, लसूण हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं. नंतर त्यात एक छोटासा टोमॅटो टाकून मस्त फ्राय करायचा आणि ते वाटण नंतरून मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं. त्यात कोथिंबीर, थोडा आल्याचा तुकडा वगैरे टाकायचा, छान बारीक वाटण करून घ्यायचं. नंतरून ह्या वांग्याचे चार भाग करायचे, ते मीठ टाकून पाण्यात ठेवायचे, म्हणजे त्याचा काळसरपणा निघून जातो. व नंतरून एक एक पॅन घ्यायचा, त्या पॅनमध्ये तेल टाकायचं, जिरी मोहरी टाकायची, लाल तिखट, धना पावडर, हळद, ग गरम मसाला हे टाकून तेलात फ्राय करायचा. व तो आपण वाटलेला मिक्सरमधला मसाला तेल सुटस्तवर चांगला फ्राय करून घ्यायचा. नंतरून ते आपण वांग्याचे काप केले त्यामध्ये ते वांग्याचे मसाला भरायचा, नंतरून त्या मसाल्यामध्ये टाकायचं. कुकरमध्ये किंवा कढईमध्ये शिजवलं तरी छान होतं, त्यापेक्षा कुकरमध्ये याचा खूप छा गाळ होतो, त्याऐवजी कढईत आपण वाफेवर शिजवलं तर उत्तम छान चव पण येते व छान रेसिपी पण होते. हे वांग्याच्या भाजीवर आपण एक भाकर खाल्ली तरी याच्याऐवजी भरपूर भाकर खाऊ शकतो, इतकी चविष्ट छान भरलेली वांगी होतात.
आता हीच वांगी आपण घेऊया आणि नीलमनी सांगितल्याप्रमाणे ती तयार करूया. थोडं कमी जास्त झालं तरी तुम्ही नक्की समजून घ्याल. तिने आपली कृती सांगितलेलीच आहे, त्याप्रमाणे आपण करून बघूया. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आज आपण बनवतोय ती वांग्याची रस्सा भाजी. त्याकरताची ही तयारी आहे. भरली वांगी आपल्याला करायची आहेत म्हणून ही छोटी छोटी वांगी मी घेतलेली आहे. त्याकरता तीळ, सुकं खोबरं, सुकं खोबरं आपण काप करून घेतलेले आहेत. यासाठी कांदा वापरायचा आहे. हा आगरी मसाला आहे, म्हणजेच लाल तिखट आहे, मालवणी मसालाही आपण म्हणू शकतो. घरी तयार केलेला गरम मसाला, धन्या जिऱ्याची पूड, हे आहे टोमॅटो. आपण याची प्युरी करणार आहोत. एखाद दुसरा टोमॅटो आपण मिक्सरमधनं हा जो मसाला काढणार त्याच वेळेला काढणार आहोत. आता कांदा म्हणजेच लसूण सुद्धा आली, त्यामुळे दोन्ही आपण वापर करणार आहोत. मीठ फोडणीसाठी आणि मसाला परतण्यासाठी म्हणून हे आपल्याला तेल वापरायचं आहे. मसाल्यामध्ये ही आपण कोथिंबीर पण वापरणार आहोत. सुक्या मिरच्या मिठावर परतलेलं असं हे घरचं तिखट याकरता आपण वापरणार आहोत.
हे साधं लाल तिखट आहे, याच्यामध्ये कोणताही मसाला नाही. ही मसाल्याची तयारी आपण करून घेतलेली आहे. दोन छोटे कांदे घेतलेले आहेत याकरता. हे सुकं खोबरं आहे ते एक वाटी घेतलेली आहे. लसणीच्या दहा पाकळ्या वापरायच्या आहेत. ही लसूण आपण मिक्सरमधून काढणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपल्याला सुकं खोबरं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन पद्धती आहेत की आपण डायरेक्ट गॅसवर सुकं खोबरं अख्खच्या अख्खं भाजून घेऊन त्याचे काप करून घेऊ शकतो, नाहीतर मग आपण आता दाखवल्याप्रमाणे की हे केलेले काप परतून घ्यायचे आहेत खमंग असे. त्याचप्रमाणे कांदा सुद्धा तुम्हाला हवा असेल तर अख्खा कांदा गॅसवर भाजून तो सालासकट वापरायचा किंवा उभा कांदा चिरून वाटणा करता घालणार आहोत. हे आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपण तीळ परतून घेणार आहोत. तिळाने पदार्थ छान मिळून येतो, एकजीव होतो, म्हणून मी थोडे तीळ याकरता वापरणार आहे. भरली वांगी रेसिपीला आपण सुरुवात करत आहोत. नेहमीप्रमाणे तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. हे एकदम साधे तीळ आहेत, पॉलिश नसलेले, त्याला चव खूप छान असते म्हणून ते घ्यायचे आहेत. काळे तीळ वापरले तरी चालतात. याकरता तीळ भाजायला आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. एरवी आपल्याकडे वांग्याची भाजी आणखी एक वेगळ्या पद्धतीने केली जाते. त्यामध्ये कच्चा कांदा बारीक चिरून त्यामध्ये चिंच गूळ, काळा मसाला, लाल तिखट, मीठ असं सगळं वापरून केली जाते. पण ही थोडी वेगळ्या पद्धतीने आपण करणार आहोत. तीळ छान खमंग झालेले आहेत, आपण चाळून घेतलेलं आहे. मिठावरच आपल्याला सुकं खोबरं परतायचं आहे. तुम्हाला हे तेलावर परतायचं असेल तर परतू शकता, पण पुढे तेल वांग्याला तसं पण थोडं जास्तच लागतं, कारण मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणून मी हे सगळं मिठावर परतते. याचं आपण मीठ सगळं चाळून घेतलेलं आहे. हे आता आपण गार करत ठेवणार आहोत. यामध्ये आपण तेल घालू शकतो. आधी मी सुका सुका जरा भाजून घेणार आहे. आता हवं असेल तर यामध्ये तेल तुम्ही घालू शकता. याबरोबरच आपण लसूणही घालून देणार आहोत. कांदा परतला जातोय तोपर्यंत आपण सुकं खोबरं आणि तीळ मिक्सरमधून काढून घेऊया. कांदा परतून झालेला आहे. गरम मसाला, धने जिरे पावडर, सुक्या मिरचीचं तिखट, मालवणी किंवा आगरी मसाला, आलं घालू शकता, मीठ, कोथिंबीर. मसाला आपण मिक्सरमधून बारीक वाटणार आहोत. त्याच वेळेला आपल्याला टोमॅटो सुद्धा घालून द्यायचे आहेत. हे आपलं मस्त असं वाटण तयार आहे. कढईमध्ये तेल घालून ते आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे.
आपण बघतोय की खूप कमी तेल वापरलेलं आहे याकरता, कारण सुकं खोबरं वापरलं आहे, तीळ आहेत, तेव्हा त्याचं तेल सुटणारच आहे. आणि हे आपल्याला भरायचं आहे वांग्यामध्ये. वाटण आपण हे परतून घेतलेलं आहे. खमंग असा वास नुसता दरवळलाय घरभर. तर आपण आता गॅस बंद करायचा आहे. हे वाटण थोडंसं निवल्यानंतर आपल्याला वांग्यामध्ये भरायचं आहे. दोन मोठे टोमॅटो मी प्युरी करता घेतलेले आहेत, कारण रंगही छान येतो आणि टोमॅटोची एक मस्त चव येते. थोडंसं मीठ घालायचं आहे. ही आपण टोमॅटोची प्युरी तयार केलेली आहे. आपण ही वांगी चिरलेली आहे, आपण ती भरून घ्यायची आहेत. वेळ जर कमी असेल तर तुम्ही ही भाजी या प्रेशर पॅनमध्ये पण करू शकता, पण जास्त खमंग अशी कढईतच आपण ही भाजी तयार करणार आहोत. ही जी आपण चिरलेली वांगी आहे ती आता आपण भरणार आहोत. मसाला गार झालेला आहे. अशी सगळी वांगी आपण तयार करून घेणार आहोत. वांगी अशी छान भरून झालेली आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की मसाला उरलेला आहे तर आपण ज्या रस भाज्या करतो किंवा भरलीच्या भाज्या करतो, तोंडली वगैरे, तर त्याच्यामध्ये हा मसाला तुम्ही वापरू शकता. आणि खूपच पातळसर ही भाजी झाली तर तोच मसाला आपल्याला वापरता येतो. कढईमध्ये आपल्याला भाजी करायची आहे. आता वांग्याची जी भाजी आहे, वांग तेल सोडतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप जास्त तेल नाही घालायचं, आवश्यक तेवढंच आपल्याला वापरायचं आहे, एक दोन ते तीन चमचे. त्याच्यामधनं तेल भाजी तयार झाली की सुटतं. आणि त्यामध्ये आपण खोबरंही वापरलेलं आहे, तीळही वापरलेलं आहे, तर त्या सगळ्याचं तेल सुटणार आहे. मोहरी, हळद, लाल तिखट आणि ही वांगी घालून घ्यायची आहे. मीठ ती आपण परतून घ्यायची आहे, थोडीशी परतून घ्यायची आहे आणि टोमॅटोची प्युरी वापरायची आहे. ही परतून एवढ्या करता घेतली की त्यामधला कच्चेपणा जावा म्हणून. जशी ही आपण वांग्याची रस्सा भाजी तयार केली, भरली वांगी तयार केली, त्याप्रमाणेच आपली थापून ज्वारीची भाकरी तयार आहे. आपली ज्वारीची अशी मस्त भाकरी तयार आहे. मग वेळ कसा लावताय? मोबाईल घ्या आणि झटपट करा सबस्क्राईब.
आपलं हे ताट आता मस्त सजलेलं आहे. ज्वारीची भाकरी झालेली आहे छान, त्याच्यावर लोणकढी तूप, मस्त कैरीचं लोणचं जे आपण गोड तयार केलेलं आहे ते, आणि ही वांग्याची रस्सा भाजी, भरली वांगी आपली तयार आहेत. तुम्ही पण करून बघा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.